नमस्कार, LOKSANDESH NEWS आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि पुनश्च एकदा वीर माता वीर पत्नी यांचा सत्कार आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण बऱ्याचशा वीर माता आणि वीर पत्नींच्या सोबत भेट देऊन त्यांच्यासोबत आम्ही त्यांचा जीवन प्रवास आपण ऐकून घेणार आहोत. आज लोकसंदेश सोबत आहेत वीर जवान प्रताप पाटील यांच्या वीरपत्नी वीरमाता प्रमिला प्रताप पाटील. ताई, तुमचं लोकसंदेशमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आपण फक्त तुमचा जीवन प्रवास आणि तुमचा काही संघर्ष असेल तर आम्हाला आमच्या इतरही प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवायचा आहे. जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. ताई, मूळच्या तुम्ही कुठच्या?
करुली म्हणजे मूळची बांबूडची.
बांबुड्याची.
हां.
लग्न होऊन तुम्ही इकडे
म्हणजे लग्न 96ला झाले. तर हां.
96ला झालं आणि पलूसमध्ये मग केव्हापासून आहात तुम्ही?
तरी 2006 पासून आहे की.
2006 पासून आहे.
2006 पासून.
आणि प्रताप साहेबांची ड्युटी आणि त्यांच्यासोबत तुम्ही किती वेळ घालवू शकला तुम्ही?
तरी 2 वर्ष होती की मी संघ होते.
2 वर्ष होती.
हां.
म्हणजे 2च वर्षाचा फक्त हा लग्न प्रवास तुम्हाला मिळाला.
हां, कालावधी म्हणजे हैदराबादला मिळालं.
त्यांच्यासोबत तुम्ही 2 वर्ष अखंड होतात का?
अखंड होते.
अखंड 2 वर्ष. कुठे होतात? पोस्टिंग कुठे होती?
हैदराबादला.
हैदराबादला पोस्टिंग होती.
भैय्या 6 महिन्याचा होता त्यावेळेस.
अच्छा, म्हणजे मुलगा झाला तो तोपर्यंत.
हां, झाला होता.
ताई, तुमचं शिक्षण किती झालं?
7वी झाले.
त्यानंतर पुढे शिक्षण केलंच नाही का बरं?
नाही केलं. घरातल्यामुळं जरा जबाबदारी.
जबाबदारी असेल. तुम्ही एकत्र कुटुंबामध्ये राहत होता?
हो, एकत्र कुटुंबात.
मग सासरी किती जण होते?
सासू सासरे दोघंच की.
दोघंच.
हं.
दीर वगैरे?
दीर होते की.
मोठे आहेत, छोटे आहेत?
हां, मोठे.
मोठे आहेत.
हां, मोठे.
ते पण आर्मीमध्ये आहेत? सैन्यात आहेत?
आर्मीमध्ये आता आली, रिटायर होऊन आली.
रिटायर होणार.
28 वर्ष केली की सर्व्हिस.
प्रमिलाताई, मुलगा किती मोठा आहे तुमचा आत्ता?
आता 24वा चालू आहे की.
24 वर्षाचा आहे.
24 वर्षाचा.
मग प्रताप साहेबांना वीरगती कशी, कोणत्या साली प्राप्त झाली आणि ती बातमी, दुःखद बातमी तुम्हाला कशी कळाली?
आम्हाला फक्त लेटर आलं होतं वरनं ग्रामपंचायतमधून.
बर.
म्हणजे 8 दिवस लेटर सही फक्त करून नेलती.
सही कशा संदर्भात?
ती वरनं लेटर आलं की सही फक्त.
सही करायला लागते, पण त्यात काय असतं मजकूर काय?
हा, लावा. मजकूर म्हणजे दावून दिलं नाही ना, फक्त बाहेरच्या बाहेर सही करून घेतली ग्रामपंचायत.
बर.
म्हणजे पण त्यांचं वीरगती कशी प्राप्त, म्हणजे काय झालं, ऍक्सिडेंट झाला, काय झालं, गोळी लागली किंवा सीमेवरती युद्धात असताना, ऑपरेशनवरती असताना असं काही घडलं का?
नाही, पायच पडला ना ते ह्याच्यावर बॉम्बस्फोट.
माइन्सवरती, ओके, पाय पडले.
हम्म.
मग त्यानंतर आत्ता तरी सध्या वीर जवानांच्या पत्नींना किंवा त्यांच्या कुटुंबाला त्यांचं पार्थिव शरीर पाहायला मिळतं
हो.
आणि आधी तर ही म्हणजे सोय पण नव्हती.
नव्हते.
मग तुम्हाला ही बातमी कळाल्यानंतर त्यांचं पार्थिव शरीर आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत काही अडचणी आल्या का? आणि
भरपूर अडचणी आहे. म्हणजे यश तर आहेच की जीवाला धाकधूक, काय झाले काय नाही. आम्हाला सांगितलं फक्त ग्रामपंचायतल्या माणसांनीच, फक्त पुण्याला आहे ती, जरा थोडं लागले म्हणून असं जरा खोटं, हा खोटं बोलणारच की माणसं कळून देणार नाहीत ना.
म्हणजे सांगितलं कोण तुम्हाला? थोडं लागलं.
मग तरी 8 दिवस लागले यायला.
यायला 8 दिवस लागले.
हम्म.
प्रमिलाताई, एक प्रश्न असा आहे की ठीक आहे, प्रताप साहेबांनी तुमची साथ अशी सोडली संसारातून, पण त्यानंतर मात्र आपल्या मुलाचं संगोपन करायचं, त्याला शिक्षण देणं आणि त्याला आता करिअरमध्ये त्याला त्याच्यात सेट करणं, तर यामध्ये तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरे जावं लागलं होतं?
सगळ्यालाच अडचणी येत.
म्हणजे आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल.
हा दोष दृष्टी सगळीकडच माणसं म्हणजे आहेच की करायचं आहे म्हणल्यावर आहेच की. म्हणजे बाहेर पडायला पोरासाठी आपल्या,
मग तुम्ही बाहेर पडलात, काही तुम्ही
म्हणजे पोरासाठी शिक्षणासाठी ही.
शिक्षणासाठी म्हणून तुम्ही स्वतः निर्णय घेतला आणि तुम्ही मग इथे पलूसमध्ये येऊन तुम्ही राहिलेला आहे.
हा घेतला. राहील. जास्तच म्हणजे अडचणी त्यातनं होईना म्हणून इथंच म्हणजे माहेरीच जास्त राहील.
माहेरीच जास्त राहिला, म्हणजे माहेरच्यांचा तुम्हाला सहकार्य आहे, सपोर्ट आहे, आणि सासरकडच्या आहे.
राहील. हा हा सपोर्ट आहे. भरपूर आहे सपोर्ट.
म्हणजे एकंदरीत काय तर माहेर आणि सासरकडून तुम्हाला साथ मिळालेली आहे.
दोन्ही साथ मिळाली.
म्हणजे समाधी वगैरे असं तुम्ही बांधलेली,
साफ बांधले, पॅक होय बांधलेलं आहे. मीच आमच्या खर्चातूनच सगळं केलेलं.
कधी झाली ती?
म्हणजे 2 ऑक्टोबर 2001.
2001 साली तुम्ही समाधी बांधलेली आहे.
हा बांधलेले त्याच वेळेस.
पण या गोष्टीची दखल गावकऱ्यांनी घेतली नाही कधी?
नाही घेतली आम्ही म्हणून केलंय सगळं. सगळं स्वच्छता ही सारखी ठेवतो, म्हणजे सगळं सगळं पॅकच केलेलं आहे.
बरं ताई, मग मला प्रमिला ताई एक प्रश्न असा आहे की समाजात वावरताना तुम्हाला एक वीर पत्नी, श्रीमती नाही, वीर पत्नी म्हणून तुमचा वावर होतो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
15 ऑगस्ट 26 जानेवारीलाच फक्त ज्या सैनिकांनी आपल्या देशासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली तशा वीरमाता वीर पत्नींना फक्त त्याच 2 दिवशी फक्त आठवण केली जाते.
जाते होय.
आणि आज एक महिला दिनानिमित्त आम्हाला म्हणून एक आदर आहे म्हणून आम्ही आज तुम्हाला भेटायला आलेलो आहोत लोकसंदेशच्या तर्फे.
हम्म.
तर समाजामध्ये वावरत असताना तुम्हाला असं कधी हीन वृत्तीने तुम्हाला वागवलं गेलेलं आहे किंवा असं काही घडलेलं आहे का? तर यासाठी तुम्ही आमच्या समाजाला काही एखादा संदेश देणार आहात?
नाही, हळदी कुंकाच्या कार्यक्रमालाच त्रास म्हणजे कसं बोलवत नसतेत ना लेडीज, त्यामुळे आपल्याला वाईट वाटतं.
फक्त त्रास होतो कौटुंबिक कार्यक्रमामध्ये वगैरे वाईट वाटतं.
हम्म. कुठंच आपल्याला प्रतिसाद देत नाहीत.
मग मला एक म्हणजे आत्तापर्यंत आम्ही ज्या वीरमाता वीरपत्नींना आम्ही भेटलेलो आहोत, त्यांच्यासोबत बोललेलो आहोत, तर त्यांची हीच एक मनापासून एक इच्छा असते की हळदी कुंकवाच्या एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला आपल्याला बोलवलं जात नाही.
हम्म. तिला सार नाही, मागं सारते तिला, तिचं कारण त्याला ही लागतं ना माणसाचं म्हणतेत ना.
मागे सरळ. मग या गोष्टीसाठी तेच, या गोष्टीसाठी तुम्ही स्वतः कधी आवाज उठवायचा प्रयत्न केला नाही का?
हम्म.
का आपण फक्त प्रत्येक समाजाने आपल्याला बाजूलाच टाकलेलं आहे म्हणल्यानंतर आपण पण तेच एक्सेप्ट करून तुम्ही चाललेला आहे?
नाही केलं. ते अपशकून असते ना, त्यामुळे ती म्हणजे आपण काय बोलू शकत नाही.
आपण काय लिहून आणलेलं आहे का ते?
नाहीच की.
मग कुठेतरी एखाद्या महिलेने स्वतः जिच्यावरती या गोष्टींचा अत्याचार होतोय, कुठेतरी स्वतः त्या महिलेने वाचा फोडली पाहिजे.
हं.
तुम्हाला समाज सपोर्ट करायला येणारच नाही इथे.
नाहीच की, बरोबर आहे.
त्यामुळे इथे प्रमिलाताईंची ही जी व्यथा आहे, इतरही आपल्या वीर माता वीर पत्नींच्या बाबतीतही हीच एक खंत आहे की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला त्यांना आमंत्रित केलं जात नाही.
नाहीच, करतच नाहीत.
पण मला हाच एक प्रश्न आहे, तुम्हाला नाही वाटलं का की आपण स्वतः हळदी कुंकू करावं ठेवावं?
हं,
आपण सर्व ज्या वीर माता वीर पत्नी आहेत किंवा विधवा ज्या झालेल्या आहेत, वीर माता वीर पत्नी तर तुम्ही आहात, इतर विधवा महिलांना बोलून आपण स्वतः हळदी कुंकवाचा कार्यक्रम का नाही तुम्ही आयोजित केला?
हं, हं. कारण जरा खेडेगावात आपल्या प्रथा नाही ना, त्यामुळे आपण पण कसं.
प्रवाहाच्या उलट दिशेने आपण वाहू शकतो ताई.
बरोबर आहे.
जेव्हा तुम्ही प्रथा नाही म्हणला तर मुलाला एकटी सिंगल मदर म्हणून तुम्ही त्यांचं संगोपन केलेलं आहे, तेव्हा कोणाची मदत लागली?
हो, संगोपन केलेलं. हो. नाहीच की. कोण आलं ना.
मग एक समाजाकरिता एक तुम्ही मोठं उदाहरण म्हणून तुम्ही आणि खंबीरपणे एक महिलाच महिलेला साथ देऊ शकते.
हं, हं. बरोबर आहे.
महिला कधीच अबला नाहीये हे जेव्हा महिला स्वतः समजेल, तिच्यासारखी मोठी शक्तिशाली व्यक्ती कुठली नसेल.
नाहीच की. हं. नाहीच की. बरोबर आहे.
मग आमच्या सर्व माता भगिनींना तुम्ही एक छानसा मेसेज काय देऊ इच्छिता या महिला दिनानिमित्त?
काही नाही, सगळ्यांनी खंबीर उभा राहिलं पाहिजे. कसं आमच्यासारखं असंही करून चालणार नाही, कारण जिथं तिथे लढायला शिकलं पाहिजे.
नाही, हे तुम्ही सांगताय, आचरणात कधी आणणार तुम्ही स्वतः?
हं. हं.
<laughs>
आमचं रूट कसं पहिल्यातलं गेलेलं आहे, त्यामुळं आम्ही अजून त्यात.
उशीर कधीच होत नसतो ते. मनापासून तुम्ही जर इच्छा केली तर तो दिवस तो पहिला सुरुवात म्हणायची.
नाहीच की. बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
म्हणजे सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
उभं राहिलं पाहिजे. हं.
समाजाच्या टीकांना सामोरे जाऊन सुद्धा स्वतःचं अस्तित्व वेगळं निर्माण करता आलं पाहिजे.
केलं पाहिजे. हां.
प्रमिलाताई, मुलगा तुमचा आता 24 वर्षाचा आहे. जितक्या करून आम्ही स्वातंत्र्य सैनिकांच्या सीमेवरती जायचे, सीमेवरती ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे, घरात त्यांची परंपरा चालू आहे की आजोबा होते मिलिटरीमध्ये, म्हणून काका पण होते, पती होते आणि आता मुलगा सुद्धा. मग तुम्ही असा काही विचार केला की मुलाला सुद्धा आपल्या वडिलांच्या पोस्टवरती रुजू करायचंय?
नाही, नको म्हण. नाही, नाही. त्याची इच्छा होती. मी नाहीच.
तुम्ही का नाही म्हणताय?
नाही, नको. कारण का माहितीये का? शेवट आधार आहे.
आधार तुमचा आहे. बरं, म्हणजे आता इथे कुठेतरी थोडा हा स्वार्थ आहे, पण देशासाठी आपल्या पतीने जी प्राणांची आहुती दिलेली आहे, त्यानंतर मग आपल्या मुलांनी पण तिथे जावं अशा बऱ्याच बऱ्याच मातांची इच्छा, म्हणून त्यांनी मुलाला सुद्धा तिथं पोस्टिंग केलेली आहे.
स्वार्थ आहे. मुला हो, हो दिले.
मग तुमचा हा एकुलता एक आहे म्हणून तुम्ही हा विचार केलेला नाही?
नाही, कारण मी त्याला म्हणजे पुढचं शिक्षण घे, तू काय तर कर दुसरं तो शिकतोय अजून, पण त्यातनं ते त्याची इच्छा होती मी पप्पांच्या जागेला करणार.
हं, हं. मग त्याची इच्छा पूर्ण करायची नाही? त्याची इच्छा पूर्ण करायची इच्छा नाही झाली तुमची?
झाली की मग मी त्याला होय म्हटले की परत मग हा.
बरं. हं. मग कंटिन्यू करणार आहे तो?
कंटिन्यू होय करणार आहे.
आर्मीमध्ये तो जाणार आहे वडिलांच्या पोस्टवर?
हो हो. होय, पोस्टवर जाणार आहे. आता हे दुसरं वर्ष चालू आहे तेच.
बरं, दुसरं वर्ष चालू आहे.
हम्म.
आणखी एक जाता जाता
हम्म.
एक शेवटची गोड आठवण काही साहेबांच्या सोबतची असं असेल, युद्धावर जाताना किंवा सुट्टी संपून जात असताना एक चांगली काहीतरी गोष्ट सांगितली असेल, एक मनातली भावना त्यांनी व्यक्त केली असेल, जसं की पाठीवर हात ठेवला असेल आणि म्हटले असेल की बाबा तू इकडचं सगळं घर सांभाळतेस, त्यामुळे मी सीमेवरती चांगलं काम करू शकतोय, त्यामुळे तू माझ्या खांद्याला खांदा लावून आज माझा संसार सांभाळतेस, खरी वाघीण तू आहेस, असं कधी त्यांनी तुम्हाला प्रोत्साहित केलं?
नाही, जायच्या वेळेस त्यासनी जायचंच नव्हतं, कारण त्यावेळेस त्यासनी कळून आलेलं होतं. म्हणजे वाटत होतं ना इथंच भैया बारका होता, 6 महिन्याचा, सोडलं होतं ना घरी.
बर बर. मग इतर अशी छान चांगली कुठली तरी आठवण?
नाही, ते साथ भरपूर चांगली देत होतं, प्रेम भरपूर होतं त्यांचं.
बर. तर या होत्या प्रमिलाताई प्रताप पाटील यांच्यासोबत आपण खूप छान मनमोकळ्या गप्पा मारलेल्या आहेत आणि जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता आपण की महिलांना स्वतः या गोष्टीचं दुःख आहे, खंत आहे की समाज त्यांना इतकी साथ देत नाही, त्यांना पाहिजे तो मान सन्मान त्यांना समाजामध्ये मिळत नाही. म्हणून कुठल्याही महिलेने या प्रवाहाविरुद्ध जाण्याचा कधीच प्रयत्न केलेला नाही आहे. त्यामुळे हा एक मोठा संदेश आहे आणि इतर सर्व आपल्या महिलांच्याकरिता एक मोठा संदेश आहे की तुम्ही इतर कोणावरती अवलंबून न राहता, प्रमिलाताईंचं म्हणणं आहे, इतर कोणावरतीही अवलंबून न राहता तुम्ही स्वतः आपली वाट पूर्णपणे मोकळी केली पाहिजे. प्रवाहाच्या विरोधात जाऊन तुम्ही स्वतः आवाज उठवला पाहिजे. LOKSANDESH NEWSमध्ये ताई तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा लोकसंदेशतर्फे आपले खरंच मनापासून आभार व्यक्त करतो.
तुम्हाला पण नमस्कार.
आणि यशस्वीता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा तुम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
हम्म. धन्यवाद.
लोकसंदेशमध्ये अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.